बेल्हे येथील दत्तनगर शिवारात राहणाऱ्या मंगल विष्णू मटाले या महिला शेतकऱ्याच्या घराजवळ असणाऱ्या बंदिस्त जाळीतील शेळ्यांवर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली असून त्यात तीन शेळ्यांचा बळी गेला आहे. या घटनेने दत्तनगर परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या भागात बिबट्याची दहशत राहिली असून सदर घटनेचा वनविभागाने पंचनामा केला आहे. दोन ते तीन बिबट्यांनी येथे हल्ला केला असावा अशी शंका व्यक्त होत आहे. वनरक्षक संजय नरळे व जिजाभाऊ भंडलकर यांनी घटनास्थळाची पाहणी करून सविस्तरपणे पंचनामा तयार केला आहे. सदर शेतकऱ्यांचं अंदाजे पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाल्याचे संजय नरळे यांनी सांगितले. सध्या साखर कारखान्याच्या ऊसतोडीचा हंगाम सुरू असून त्यामुळे बिबट्यांच्या लपण्याच्या जागा कमी होत चालल्या आहेत. त्यामुळे तो सैरभैर होत असून पाळीव जनावरे, शाळेत जाणारी लहान मुले, शेतात काम करणारा महिला वर्ग तसेच दुचाकीवरून जाणारा शेतकरी इत्यादींवर हल्ल्याचे प्रमाण वाढत चालले असल्याने या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी डॉक्टर दत्ता खोमणे, सोपान पिंगट, देविदास पिंगट, संजय मटाले, सुहास गुंजाळ, मधुकर आवटी आदी नागरिकांनी केली आहे. किशोर वारुळे, शिवभूमी न्यूज, बेल्हे.
नुकसान रडून त्यांना मी सांगतोय तुम्ही थांबा, पण ते थांबू शकत नाही. कारण का ते माया त्यांना तेवढा जीव लावलेला आहे. बाहेर पाहिलं त्या शेळ्यांना खायला काढून ठेवलेलं आहे. ते शेळ्यांचं खायचं काय करणार ते? आज एवढं मोठं नुकसान झाले. सरकारला माझी विनंती आहे, तातडीने उपाययोजना झाल्याच पाहिजे बिबट्याच्या. मला एवढंच सांगणं आहे, बाकी काय नाही.
बेल्हे गावामध्ये दत्तनगर या ठिकाणी आज एक शेतकरी कुटुंबामध्ये दुर्दैवी घटना घडलेली आहे. रात्री साधारणतः बारा वाजण्याच्या सुमारामध्ये बिबट्याने गोठ्यामध्ये अचानक हल्ला केला. नवरा बायको दोघेही पाणी भरण्यासाठी मोटर चालू करण्यासाठी गेलेले असताना आतमध्ये हा सगळा प्रकार घडला आणि या तिन्ही शेळ्यांवर बिबट्याने हल्ला केला आणि त्या गतप्राण झाल्या. बरोबर असलेले पाच महिन्याचे दोन बोकड जे आता सोमवारी विक्रीसाठी बाजारात नेले जाणार होते आणि ते बोकडसुद्धा त्या बिबट्याने वाहून ऊसाच्या शेतामध्ये नेलेले आहेत. अशा प्रकारे ही दुर्दैवी घटना आज या ठिकाणी आपण पाहतो आहोत. अत्यंत शोककळा या कुटुंबावर आज या ठिकाणी पसरलेली आपल्याला दिसते. धाय मुकलून दोन्ही नवरा बायको आणि लहान मुलं या ठिकाणी रडताना आपल्याला दिसत आहेत. अत्यंत दुर्दैव आहे की शासन वेळोवेळी आपल्याला सांगतंय की बिबट्याच्या बंदोबस्तासाठी अमुक उपाययोजना केल्या, तमुक उपाययोजना केल्या, दिवसाची लाईट दिली वगैरे वगैरे.
गोठ्यामध्ये हे कुटुंब रात्रीचं झोपत असतं, परंतु रात्रीची लाईट वीज पंप चालू करण्यासाठी, शेताला पाणी देण्यासाठी हे कुटुंब त्या ठिकाणी गेलेलं असताना हा सगळा प्रकार घडलेला आहे. त्यामुळे वन खात्याचे अधिकारी थोड्या वेळात या ठिकाणी पोहोचत आहेत. तर शासनाने याची दखल व्यवस्थित पद्धतीने घेतली पाहिजे आणि बिबट्यांच्या बंदोबस्तासाठी ज्या ज्या काही उपाययोजना आहेत त्या उपाययोजना कराव्यात अशी इथली तीव्र भावना शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे.